अन्नपुरवठा मंत्र्याच्या मतदारसंघात रेशनच्या धान्याचा करोडोंचा घोटाळा पुरवठा विभाग व पोलिसांच्या नाकावर टिचून राजरोसपणे सुरू. रेशनचा सर्व धान्यमाल लासलगाव विंचूर मार्गे थेट जातो गुजरातमध्ये. बहुचर्चित राज्यातील संपत घोरपडे बंधूंच्या रेशन घोटाळ्याची पुनरावृत्ती होत आहे का? घोरपडे बंधूंनी रेशन घोटाळ्यातून करोडो रुपयांची जमवली होती माया आणि थेट झाली होती ईडीची कारवाई. अन्न पुरवठा व नागरी मंत्री नामदार छगन भुजबळ यात लक्ष घालून रेशनचा हा घोटाळा थांबवतील का? मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या माध्यमातून गावागावातील रेशन दुकानांमधून शेकडो क्विंटल गहू, तांदूळ रेशनधारकांना दर महिन्याला अगदी मोफत वाटप होत आहे. रेशन कार्डच्या प्रकारानुसार लाभार्थ्यांना भरपूर धान्य मोफत मिळते. रेशनच्या या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या धान्यामुळे घरोघरी धान्य साठलेले असते. लाभार्थ्यांना मिळणाऱ्या या धान्याचा लाभ घेऊन तो पुढे विकायचा ही नवीन क्लुप्ती गेल्या काही वर्षांपासून पुढे आली आहे. त्यानुसार लासलगावसह परिसरातील गावांमध्ये काही लोक पिकअप, रिक्षा अशी छोटी छोटी वाहने घेऊन गावागावांमध्ये जातात व त्या माध्यमातून लोकांना भेटून रेशनचा पडून असलेला गहू, तांदूळ विकत घेतात. घराघरांमध्ये सरकारकडून दर महिन्याला नियमित मिळणारा रेशनचा गहू, तांदूळ आवश्यक तेवढा ठेवून बाकीचा या लोकांना सर्रास विकला जातो. हे लोक साधारणपणे 10, 12, 15 रुपये किलोप्रमाणे तांदूळ तर 8 ते 10 रुपये किलोप्रमाणे गहू विकत घेतात. रेशनचा मिळणारा गहू, तांदूळ अनेक लोक वापरतच नाही. त्यामुळे दर महिन्याला मिळणारे रेशनचे धान्य असे आणता अन असेच देतात, ही सत्यस्थिती आहे. धान्य विकत घेणाऱ्यांच्या महिन्याच्या तारखा ठरलेल्या आहेत. त्यानुसार रेशन दुकानातून रेशन वाटप झाल्याचे कळताच हे लोक धान्य विकत घेण्यासाठी सक्रिय होतात. गावागावांमधून गोळा केलेला रेशनचा तांदूळ हे लासलगाव मार्केटमधील काही ठराविक व्यापारी ठरलेल्या दरांनी विकत घेतात. विकत घेतलेला सर्व धान्यमाल पुढे विंचूरला एका मोठ्या व्यापाऱ्याकडे जमा होतो व मग हा व्यापारी त्याच्याकडील माल भरून गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यांमध्ये पाठवतो. या राज्यांमध्ये रेशनच्या धान्यावर प्रक्रिया होऊन, प्रतवारी होऊन, पॉलिश करून इतर धान्यमालाबरोबर भेसळ करून चढा भावाने विकून रेशन घोटाळा करून नफेखोरीतून करोडो रुपयांचा पैसा कमवत आहे. लासलगाव विंचूर मार्गे हा सगळा रेशनचा गहू, तांदूळ गुजरातला जातो. लासलगाव, विंचूर ही गावे अन्न पुरवठा व नागरी मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील गावे असून अन्न पुरवठा मंत्र्याच्या मतदारसंघात महसूल विभाग, पोलीस यंत्रणा यांना हाताशी धरून राजरोसपणे रेशन धान्य घोटाळा सुरू आहे. नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्येही हा रेशन धान्य घोटाळा स्थानिक पुरवठा अधिकारी, पोलिसांना हाताशी धरून सुरू आहे. लासलगावसह विंचूर व इतर सर्व मार्केट कमिट्यांमध्ये हा नफाखोरीचा पैसा कमवण्याची भेसळ करणाऱ्या, रेशनचा माल खरेदी करणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांवर त्या त्या मार्केट कमिटीने कारवाई करून त्यांचे लायसन्स रद्द करायला हवे. तेव्हाच कुठेतरी हा रेशन घोटाळा थांबू शकेल व भेसळ प्रकरणास आळा बसेल अशी आशा आहे. रेशनच्या माध्यमातून अगदी फुकट ज्यांना गरज नाही त्यांनाही धान्य मिळत असल्याने नफेखोरीतून पैसा कमवण्याच्या या गोरखधंद्याने काही वर्षांपासून डोके वर काढले आहे. विशेष म्हणजे राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांच्या मतदारसंघातील विंचूर हे या रेशन घोटाळ्याचे प्रमुख केंद्र बनले आहे व येथूनच गहू तांदूळाचा ट्रक भरून गुजरात, मध्य प्रदेशकडे रवाना होतात. या रेशन माफियाची एवढी मोठी हिंमत महसूल विभाग, पुरवठा विभाग, पोलिसांशी आर्थिक संगनमत केल्याशिवाय होऊच शकत नाही. त्यामुळे अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून रेशनच्या माध्यमातून चाललेला हा काळा बाजार व भेसळ प्रकरण थांबवावे अशी अपेक्षा.